नमस्कार मंडळी, Reshma's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी बहुगुणी अशी कडीपत्त्याची चटणी आहे, कारण ही चटणी खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला खूप सारे फायदे होतात, म्हणून हिला बहुगुणी चटणी असंही म्हटलं जातं. पोटाची चरबी कमी करण्यासाठी, केस गळतीवरती आणि त्वचेच्या अगदी सुंदर त्वचा बनवण्यासाठी कडीपत्त्याची चटणी खूप उपयुक्त आहे. चला तर मग पाहूयात रेसिपी. इथं मी कडीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून चांगली सुकवून घेतलेली आहेत. 2 वाट्या इतकी ही कडीपत्त्याची पानं आहेत. अशी छान हवेला सुकवून घेतली, धुतली चांगली आणि कॉटनच्या कपड्यावर पसरून ठेवून पुसून धुवून घेतलेली आहेत छान. आता इथे 2 चमचे शेंगदाणे, भाजकी डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे भाजकी डाळ नसेल तर तुम्ही हरभऱ्याची कच्ची डाळ घेतली तरीही इथे चालू शकतं. माझ्याकडे होती म्हणून 2 चमचे भाजकी डाळ, 1 चमचा उडीद डाळ, 2 चमचे किसलेलं खोबरं, लसणाच्या 10 ते 15 पाकळ्या, मीठ आणि चवीपुरतं तिखट घेतलेलं आहे. इथलं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. आता हे सगळं प्रमाण घेऊन झाल्यानंतर कढई चांगली गरम झाली की आपण कडीपत्त्याची पानं प्रथम आपण भाजून घेणार आहोत. अगदी जशी ओली आहे ती कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला कडीपत्त्याची पानं छान भाजून घ्यायची आहेत. आता कढई चांगली गरम झाल्यानंतर कडीपत्त्याची पानं मी याच्यामध्ये घालून घेतलेली आहेत. बारीक गॅसवरती अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपण कडीपत्त्याची पानं छान भाजून घेऊयात. असे एकसारखे हलवत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कडीपत्ता हा खूप गुणकारी आणि उपयुक्त असा आहे. पोटाची चरबी कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. कडीपत्ता रोज खाल्ल्यामुळे आपलं डायजेशन सिस्टीम अगदी स्ट्रॉंग होतं. त्यामुळे एक एक चमचा ही जर चटणी आपण रोज जेवणाबरोबर सॅलडवरती टाकून जरी खाल्ली तरी खूप उपयुक्त आहे. केस गळती ही 7 ते 8 दिवसात पूर्णपणे बंद होते या चटणीमुळे, म्हणून हिला बहुगुणी अशी चटणी म्हटलं जातं. चला तर मग आता आपली चटणी करून घेण्यासाठी कडीपत्त्याची पानं अर्ध्यापेक्षा थोडीशी कमी झालेली आहेत. असंच एकसारखं हलवत आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत पानं भाजून घेऊयात. एक 7 मिनिटासाठी एकसारखी हलवत अशी मी मस्त पानं भाजून घेतलेली आहेत. रंगही बदललेला आहे आपल्या पानाचा, अगदी कुरकुरीत आपल्याला जशी हवी आहेत तशी पानं झालेली आहेत. चला आता त्याच चाळणीमध्ये ही पानं मी सगळी काढून घेत आहे. अशी व्यवस्थित आपल्याला ही पानं भाजून घ्यायची आहेत. आता याच कढईमध्ये शेंगदाणे घातले 2 चमचे. बारीक गॅसवरती शेंगदाणे छान फ्राय करून घेतले कुरकुरीत होईपर्यंत. नंतर शेंगदाणे काढून घेतले. शेंगदाणे काढून घेतल्यानंतर उडीद डाळ घालून घेतली, तीही खूप छान बारीक गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत रंग बदलेपर्यंत भाजून घेतली, जेणेकरून आपल्या उडीद डाळीचा वास नाही येणार. उडीद डाळ चांगली भाजून झाल्यानंतर तीही काढून घेतली एका वाटीमध्ये. आणि याच कढईमध्ये आपण भाजकी डाळ घालणार आहोत. तुमच्याकडे जर हरभऱ्याची डाळ असेल तर ती बारीक गॅसवरती छान भाजून घ्या, परंतु माझ्याकडे भाजकी डाळ होती, तिला जास्त भाजण्याची गरज नाही आहे, पहिलीच थोडी भाजलेली असते. त्यामुळे 1-2 मिनिटासाठी मी भाजकी डाळ थोडीशी गरम करून घेतली आणि तीही काढून घेतली. ते काढून घेतली भाजकी डाळ काढून घेतल्यानंतर खोबरं घातलं. सुकं खोबरं आहे हे 2 चमचे इतकं आहे. हेही छान एकदम कुरकुरीत होईपर्यंत, रंग बदलेपर्यंत खोबरं छान भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली चटणी खूप दिवस चांगली राहील आणि खातानाही खूप रुचकर अशी टेस्ट येईल. आता खोबरंही मी काढून घेतलं. आता याच कढईमध्ये आपण जिरे घालणार आहोत. 1 चमच इतके जिरे आहेत हे. आता या जिऱ्याबरोबर आपण लसूणही थोडासा गरम करून घेणार आहोत. जिरे आणि लसूण छान भाजून झाल्यानंतर तेही आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. असे सगळे जिन्नस बारीक गॅसवरती मस्त असे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून खमंग अशी आपली चटणी रेडी होईल आणि खाताना अप्रतिम लागेल ही. आता हेही आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आता हे व्यवस्थित सगळं मी भाजून घेतलेलं आहे व्यवस्थित. पानंही आपली अगदी कुरकुरीत आणि छान झालेली आहेत. चला आता मिक्सरचं एक मोठं भांडं घ्यायचं. त्या मोठ्या भांड्यामध्ये पहिल्यांदा आपण कढीपत्त्याची पानं घालून घेऊयात. सगळी पानं याच्यामध्ये घालून घ्यायची आहेत. मोठं भांडं आहे त्यामुळे व्यवस्थित वाटलं जातं आणि खूप अशी बारीक करण्याची गरज नाही आहे. दरदरीत अशीच चटणी खूप छान लागते. आता खोबरं आपण जे जेवढे जिन्नस भाजून घेतले ते सगळं घालून घ्यायचं. खोबरं, शेंगदाणे, डाळं, जिरे, उडीद डाळ, सगळं जे काही आपण घेतलं होतं ते सगळं, मीठ, तिखट, चवीपुरतं मीठ आणि तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. जिरं घातलेलं आहेत. आता तिखट आणि मीठही घालून घेतलं. आता झाकण लावायचं आणि मिक्सर थांबवत थांबवत असं दरदरीच वाटून घ्यायचं आहे आपल्याला, थोडं थोडं थांबवत. आता हे वाटून आणलेलं आहे मी. अशी आपली चटणी रेडी झालेली आहे. अतिशय उत्कृष्ट आणि अशी दरदरी झालेली आहे. खूप छान खाताना सॅलडवरती टाकलं तरी अप्रतिम आणि भन्नाट लागते ही चटणी. चला एका प्लेटमध्ये काढून दाखवते मी तुम्हाला. एक प्लेट घेतलेली आहे मी इथं. किती सुट्टी होते ना, मस्त अशी चटणी आपली रेडी झालेली आहे. ताटात काढताना अशी चटणी चिकटली जात नाहीये, म्हणजेच खूप छान झालेली आहे ती. खूप आपण वाटलेली नाहीये, अगदी छान झालेली आहे. वरून जरी टाकली तरी अगदी व्यवस्थित सुटली जाते ती, चमच्याला चिटकून बसत नाहीये. याचाच अर्थ आपल्या चटणीचं टेक्स्चर बरोबर झालेलं आहे. सगळी चटणी या ताटामध्ये मी काढून दाखवते तुम्हाला. चटणी बनवून झाल्यानंतर काचेचा एक जार घ्यायचा आहे, जो एअर टाईट असेल, ज्याच्यामध्ये हवा जाणार नाही असा काचेचा जार घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये अशी चटणी भरून ठेवायची आहे, जेणेकरून आपली चटणी खूप दिवस राहिली तरी प्लॅस्टिकच्या भरणीमध्ये ठेवल्यानंतर वास येतो तो येणार नाही आणि चटणी खाताना मस्त लागेल. लसूण घातलेला असल्यामुळे ही चटणी तुम्ही फ्रीजला ठेवावी लागेल. फ्रीजला ठेवली तर तुम्ही महिनाभर आरामात खाऊ शकता. जर तुम्हाला 4 ते 5 दिवसात ही चटणी संपवायची असेल तर बाहेर ठेवली तरीही चालेल. 4-5 दिवस या चटणीला काही होत नाही. आणि जर प्रवासात घेऊन जायचं असेल या चटणीला तर तुम्ही लसूण घालायचा नाही, अशीच बाकीचे सगळे जिन्नस घालून वाटून घ्यायची. महिन्याभरापर्यंत या चटणीला काही होत नाही बाहेर राहिलं तरी.
असा एअरटाईट कंटेनरमध्ये मी हे सगळं भरून चटणी व्यवस्थित भरून घेतलेली आहे. झाकण लावून आपण ही चटणी आठवडाभरासाठी बाहेर ठेवून व्यवस्थित खाऊ शकतो. अगदी रुचकर आणि टेस्टी चटणी आपली रेडी आहे. तर मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्ही जर ही रेसिपी घरी बनवलीत माझ्या पद्धतीने तर कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा.